तो दोस्तों इधर हमारा कोंबडा हो गया है. मरणाची सर आली मोठ्यान. जा पुढं पुढं जा आणि आत टाकून जा. बघूया देहत काय.
अरे काय समजत नाही.
तर हा आपला बार्बेक्यू सेट छोटावाला. हे इकडे चिकनला मसाला लावलाय. तर गंप्या इकडे गरवतोय, भावेश तिकडे गेलाय. तर मस्तपैकी रोस्ट होतंय चिकन. हे बघा एकच नंबर, बहुतेक रोस्ट झालंय. थोडं थोडंसं. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो एक वाजलाय दुपारचा आणि आपण आलोय बंकस बंकसमध्ये मासेमारी करायला. तर भन्नाट प्लॅन आहे आपल्याकडे. खवळे गरवायला आलोय पीठ लावून गरीला. मंडळी पण जाम आहे आपल्याकडे आणि मस्तपैकी कुकिंग पण करूया, चिकन रोस्ट करूया, मस्तपैकी चिकन बार्बेक्यू बनवूया, जाली मसा. तर पाऊस कमी आहे आणि मध्ये मध्ये सर येते आणि माका वाटतं आता येणार आहे सर. पाऊस इलो, पाऊस इलो, पावसाचं नाव घेतलंय मी. हो बघ तिकडे बघ, संधू आहे आपल्याकडे, मने आहे, हो भावेश आहे, फिशरमॅन फिशरमॅन अंकेश गुरव आहे. तो सेटअप बांधते. ए गरवणार कोण कोण आहे? मी नंतर गरवते. संधूने मी आधी मस्त चिकन रोस्ट करतो. काय संधू? आधी चिकनला मसाला लावूया संधू, तोपर्यंत दोन चार खवळं काढतोय मी, नंतर मग रोस्ट करूया. तो दोस्तों इधर हमारा कोंबडा हो गया है. मरणाची सर आली मोठ्यान. ही बघा, आल्या आल्या पाऊस आलो स्वागता वाघा.
का
हा बघा विषय काय, हवा पण बघा किती आहे, म्हणजे पाण्याची कंडिशन बघा कशी, लाटा बिटा येऊ लागली बघा खाडीतल्यासारखी.
तरी थांबलेला या पाणी.
तरी थांबलेला पाणी आहे बा बघा. माका वाटतं समुद्रासारखी येते थोड्या वेळाने, समुद्रासारखी येते.
समुद्र झालो, समुद्र झालो.
मग
काय
तर पलीकडच्या जंगलात ऊन पडला मित्रांनो, जायत पाऊस कसं माहिती थांबत नाही सध्या, एकच सर पडता तराट आणि लगेच जाणार पाच दहा मिनिटाची.
खूप खूप लगेच येतात.
हा हे बघा
अरे पाच दहा मिनिटात भिजवून जातात त्यांचा काय.
हे सेटअप दाखव भाई जरा. ही बघा काठी एक ना थोडीशी साव बांधायची मीटरभर आणि छोटी गरी एक, ही बघा मरणाची छोटी गरी, फोकस पण घेत नाही एवढी गरी. त्याका पीठ लावायचा छोटासा आणि टाकायचा. बघूया भावेश काढून दाखव एक खवळो रापकन.
गरीवर बघूनच घाबरले.
इथे खवळे लागतात आणि दांडका लागतात. हवा मरणाची आहे, नॉईज येईल.
मेल्या तुडवला.
जा पुढं पुढं जा आणि आत टाकून जा. बघूया देहत काय.
अरे काय समजत नाही रे निदान काय का.
आणि गंप्याचो सेटअप बघून मी घाबरलो. मासा तर नंतरच घाबरती, आधी मी घाबरलो. त्यांना फुटभरच साव बांधला ना.
अरे खासच काय समजतच नाही, कवळच निघत नाही.
नाही, आज वाटतं थोड्या टायमान पॅन्ट काढून ठेवू लागणार आहे.
बारीक लाव पीठ, बारीक बारीक पीठ लाव भविष्य.
दिसत नाही मात्र
हवा आहे ना रे. आणि निला निला बघ,
लागलेलो वाघात
तोंड फाटलास तू, तांबवशाचो फार मारलास. आपल्या कसं आता अजून सवय नाही ना खवळ्याचो फार मारूची. एक मासो मिस केला ना म्हणता, दोन तीन मासं काढू दे हो, नंतर मग मी रेसिपी बघतोय.
ते पाताडे कसे बघ,
होय दांडकाला येत येतात नंतर.
त्या पण मॅटर करतात.
आणि फार हळू मार. ह्या माणसाक आमच्या सांगोकच नको, बसलो लगेच कापूक. कमी कर साधारण, छोटं छोटं कर म्हणजे सगळं.
एवढं
हा एवढं बसू ना. हम्म ह्याच्यात दोन कर म्हणजे चांगलं भाजती लवकर पटापट. तर हे चिकन आणलंय आम्ही मस्तपैकी. हे बघा, हा पीस बरोबर आहे, एवढे एवढे पीस हवे. मिक्स आहे हड्डी बिड्डी, हा काळीज आहे मस्तपैकी.
तर पाहू शकता.
मी संधू रेसिपीवर ध्यान देतो. काय संधू, तर खवळं पकडा नाही तर ठेवा.
आवळं तुम्ही पकडा.
संधूने मी चिकन बार्बेक्यू बनवतो आधी.
भूक लागली.
हे लागलो की नाही एकतरी? नाही भावेश,
घरी आता लयच बारकेत म्हणून
नाही. अरे ती गेल्या वर्षीचीच घरी आहे भावेश.
नाही गंप्याकडची गेल्या वर्षी बघ मी तू यंदा लयच आणलं ती कसली
नाही रे, गेल्या वर्षीच घरी.
एवढे बारके घरीच नाही लागत आपण.
होय तेवढीच होती रे भावेश.
नाही ती बघ गंप्याकडची घरी बघ जा, मग तेवढीच वापरीत होतो.
गंप्याकडची मोठी घरी आहे, नव्हती म्हणून ती बांधली गंप्याकडची मी.
उगाच काही थांबत काय लागत नाही.
हळू फार मार टुक्कन. मी जरा माझं सेटअप बनवत होतोय, तेवढ्यात गंप्याने खवळो काढला ना, पिशवीत ठेवला ना, आणि भावेश गेलो तिकडं. मी एक काढतोय हा म्हणे, जरा खवळो बघतोय.
सगळे पाताडे आहेत, हे बघ.
दांडकू तर दांडकू रे, खवळो येणार हळू नंतर येता. हा बघ काढलंय काहीतरी, दांडकी काढलेली आहे अशा रीतीने. पहिलीच पहिल्याच पिठात भावेश काढली. दांडकाच येतात, खवळत नाही. दांडकीच दांडकी, दांडकीच चांगली खाव. हा बघ काढलंय पाव किलो, तो बघत नाही.
तसंच वाटतं.
सगळे दांडकाच मित्रांनो, खवळो नाही लागत, दांडका लागतोच मरणाची. मी तीन चार काढले पण दांडकाच काढले.
दोन काढले दांडकाच काढले.
हे बघा, ही साईज लागायला पाहिजे दांडकीची मस्त. तर नॉईज येईल आज. तर इकडे गंप्याला लागला खवळा. हा बघा, थांब बाबण्या, थांब ना थांब ना बाबण्या, दाखवू दे तरी. मगाशी एक पकडला ना गंप्याने. गंप्याचं सेटअप बघून खवळा येतात. तर भावेश तिकडे गरवत आहे, संधू पण असं टाइमपास करताय. संधून मस्त की चिकन धुतला नाही. हा बघा, एक नंबर असा जबरदस्त असा चिकन धुतला नाही. तर मसाला लावूया आता चिकनला. हे दही आहे आणि वारा आहे खूप, तर नॉईज येईल. दही टाकलंय, आलं लसूण पेस्ट आहे, मिरची पावडर टाकूया, मरणाची दाता गरम मसाला, हळद आहे, मीठ. तर हा आपला बार्बेक्यू सेट छोटावाला. हे इकडे चिकनला मसाला लावलाय. तर गंप्या इकडे गरवतोय, भावेश तिकडे गेलाय गरवायला पलीकडे. तर गंप्या काय काढलं की नाही, काय नाही काय
दोन खवळं एक पाताळ.
त्याच्यानंतर काय लागलाच नाही.
होय, बारकी ती पाताळी खाऊ.
बारके पाताळे म्हणता खाऊन जातात पीठ. ऊन आता पडलाय, हवा खूप आहे, हवा खूप आहे, नॉईज येत असेल, मध्ये मध्ये हवा जाते साधारण आणि परत येते. तर कोळसा आणला याच्यातून, तर कोळसा टाकूया आणि मस्तपैकी कोळसा पेटवतो, नंतर चिकन ठेवूया. हा बघा, हवेवरती कोळसो जाळचं काम चालू आहे. जरा कोळसो पेटवते फक्त चांगलो. आणि ह्या संपत आलाय गॅस can, घरी नवीन होता ते घेऊन नाही आलोय. थोडासा पेटला ना त्याच्यानंतर कोळसा झपाझप पेटतो. तर हा बघा, हवा लागते मरणाची इकडून, त्याच्यामुळे मग छत्री बित्री घेऊन असं करूक लागता काय नाही काय जुगाड. एकदा पेटला ना तर वाऱ्यावरती सुसाट पेटेल कोळसा, कारण हवा लागते ऑलरेडी मस्तपैकी सुसाटमध्ये. तर इकडे कोळसा पेटला आहे, थोडा थोडासा पेटायचा बाकी आहे, तो पेटेल थोड्याच वेळात. चला तर ह्या काडीमध्ये घालूया चिकन. असंच ठेवलं असतं पण परतायला बरं पडेल, बाकीचं असंच ठेवूया.
लटकवूया.
वरतीच घेतो. इथं कसं जरा सपाट आहे, वर तिकडं हे आहे.
मध्ये भात लवकर जो. एका वेळेला एवढं चिकन ठेवलंय, बाकीचं तसंच आहे अजून. तर कोळशाला ना हवा घालायची गरजच नाही बघा, कोळसा मस्त सुसाटमध्ये पेटतोय, हवा लागते खालून. तर इकडे ना होल आहे छोटे ते, तर तिकडून हवा लागते बघा. हा बघा कसला कोळसा पेटतोय सुसाटमध्ये. तर तेल लावायला पाहिजे वरून वरून. आता ब्रश घेतो आणि तेल लावूया. हा बघा आपला माल रेडी होतोय, तेल लावलंय वरून वरून. तर हवा आहे ना, शूट करायला पण भेटत नाही. कोळसा जळतोय सुसाटमध्ये. तर मस्तपैकी रोस्ट होतोय चिकन. हे बघा एकच नंबर, बहुतेक रोस्ट झालंय. थोडं थोडंसं होऊ देत अजून, काढूया ही बॅच. एक बॅच इकडे काढली आहे बाहेर, तर हे टाकूया. आता हे ना असंच ठेवतो वरती मध्ये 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 जाळीवरती, म्हणजे जास्त राहील. थोडासा कोळसा पण टाकलाय, जळालेला होता तो. असं ठेवूया म्हणजे भरपूर राहील, एकदाच राहील ॲडजस्ट करून सगळं. नाही तर एवढं मित्रांनो भाजायला संध्याकाळ पुरणार नाही. ये मेन माल आहे हा, ये मेन माल आहे, कलेजे आहे, कलेजे. हा पण मेन माल आहे, इथे ठेवूया तिकडं. असा ठेवूया. मित्रांनो खूप ॲडजस्ट केलं पण राहिलंच नाही बघा, थोडंसं बाकीच राहिलं तरी पण, तर राहू देत. हे तर भाजून घेऊया आधी.
तर थोडंसं आता ड्राय झालं ना की तेल लावायचं वरून, त्याच्यानंतर मग पलटी केल्यावर तेल लावायचं. तर तेल लावायला वगैरे इकडे ब्रश वगैरे आणलाय. ही मंडळी आली आहे गरवून तिकडनं, बरंच मासं लागलं वाटतं तिकडं ना. काय काय पकडलात?
खवळत होत.
हम्म बघा तिकडे खवळं लागलं पटापट इकडे जपा जपता. नंतर जाऊयाच. इकडे ना बोलूक लावलंय कारण चिकन थंड झाल्यावर मजा नाही येणार. बहुतेक चिकन भाजलाय तोपर्यंत. हो बघ आलो गरवूक इथंच. हवा लय या वादळ येत आहे.
हे आलंच नाही आता थोडं.
हम्म बघ टेस्ट करून बघ. चटणी घ्यावी तर
अच्छा भाज्या है.
अच्छा भाज्या है ना, चटणी भी ले ले उसके साथ.
चटनी किधर है रे?
काय
आपल्या बोलून आलो होता घरी.
हे घे.
चटणी एक कापून टाक ह्याच्यात. तर मित्रांनो या चिकन खायला या, रोस्टेड चिकन.
हा या काय
अजून बाकीच आहे एवढं, हे पण भाजतंय अजून. संधू किती मासे पकडलं तू?
तीन.
आईच्या गावात तीन पकडले संधूने.
पण यायला काय ती गरी होती लय बकवास, विचार नाही ताकद नाही
गरीब बकवास होती काय? बिना तरी बिना टोकाच्या गरीने ना तीन काढला म्हणजे भारीत ना भवेश. शेजवान चटणी आहे सोबत. ठेव काय भवेश?
इधर डालो.
भूक लागला रे. एकच नंबर आहे.
केला काय मला माहित आहे, केला दगड भेटते.
मार नाही
मग
कैसा बनाया रे? थंड झालाय ना, पण थंड झालाय.
मस्त
थंड झाला. अच्छा आहे.
कॅमेरा मला बोलवी तर नाही.
हे इकडे शेवटचं चिकन ठेवलंय, बाकीचं सगळं संपलंय खाऊन. संधू कसलं लागलं? चांगलं लागलं.
एकदम.
आता हे जरा खाऊया थोडा वेळ आणि नंतर गरवूक जाऊया. मग माका पण गरवूक होईल. तरी बरेच मासे पकडले तिकडे. चिकन खाऊन पावर इल्या लगेचच लगेचच खवळो काढला आणि मस्त साईज निघाली रे. शाबास. ठेव ठेव काढून ठेव.
अरे मी निकाल टाकतोय ना.
घेऊन
असा गरम गरम मित्रांनो भारीच लागत, पण तोंड भाजत.
नाही साधारण मग एक एक कमी खाय.
भावेश ये रे चिकन खाऊ, नंतर खवळं पकडूया काय तो.
हे पावसाच्या अगोदर
पावसाच्या अगोदर. पाऊस पण तिकडे काय येत आहे तिकडनं. चिकन भिजवायच्या अगोदर, नरम पडोच्या अगोदर ये. वादाळ मेला, वादाळ वादाळ वादाळ. हा काय हवा बघा, ह्याच्यावरून समजेल तुम्हाला हवा किती आहे ती. हे बघा चला तर मित्रांनो परत एकदा चिकन खायला या. मस्त चिकन खातो, नंतर गरवायला जातो. एक नंबर झालंय, भारी लागतंय.
पण नाही.
वडलान वडलान लागलो लागलो लागलो, एकच नंबर एकच नंबर. तांबोसा निकाल रे.
कडक भेटलो हा, मोठोच पीस, अर्धा किलो शिवाय काही हलत नाही ह्यो.
बघा अर्धा पाऊन किलो होतच होत, एक नंबर.
होय, हातात पण मावत नाही हा.
का नाही का ना का नाही आता तांबवसा नको सारखा सारखा. पाऊस मित्रांनो ना धरलो आणि असो जाताय, पण इकडं शेवट येते तो, पण आलो तर मरणातच येता. माका वाटतं इथे खवळे आलेले आहेत. भावेशने अजून एक खवळा काढलाय,
तोडून पण घेतो
अजून एक मासा काढलाय मस्तपैकी. मी फक्त दाखवतो, काढत नसतो.
तो त्या पाठी बघ.
तर हा टाकला पिशवीत
डायरेक्ट घेणार
आणि हा आला बाहेर परत.
काहीतरी
सेटअप सगळं विजवला ना कंप्यान. तर हे इम्पॉर्टंट हा, सगळ्यात इम्पॉर्टंट काय असेल तर हेही गोष्ट. काही असेल ना ते फेकून द्या प्लीज, घेऊन जावा काय आणशाल तर.
हे पीठ आहे बघ पायाखाली.
तर बरीच मंडळी आहे ना येते अशा जागेला आणि कचरा करून जाते अक्षरशः. हे बघा इकडे ना बाटल्या वगैरे पण आहेत, एवढा चांगला स्पॉट आहे. आणि हे बघा एवढी नालायक लोक आहेत ही बघा.
समजू ते घे
अरे तुला पुसायला
तर एवढी नालायक लोक आहेत ना, म्हणजे एवढ्या चांगल्या जागेला येतात आणि बाटल्या वगैरे तिथेच टाकून जातात.
माका वर येऊ नको पाण्यात खाली सारखा.
पितात तर पितात, बाटल्या वगैरे तिथेच टाकून जातात.
हे हे बघ, हे बघ पीठ.
ॲटलिस्ट घेऊन तरी जा ना.
लवकर काय लवकर मग खवळ राहते इलेलं.
तर अशा लोकांमुळे ना बाकीची बाकीच्या लोकांना पण ओरडा पडतो. मग आपण जरी कचरा वगैरे उचलला ना तुम्ही, तरी पण कोणतरी येणारा लगेच बोलतो आपल्याला, इथे येणार कचरा करता. पण प्लीज चला आता फिशिंग बघूया. मी एक सेटअप बनवलाय माझ्यासाठी, तो गंप्याकडे दिलाय, पण म्हणजे घेतला गंप्याने. तर भावेश ना पुढं पुढं टाकताना काढता.
आईच्या गावात तिच्या गोळच पडलं पाहिजे.
चांगला नाही वाटता.
हम्म तर संतूच्या सेटअपने आत्ताच उद्घाटन केलं हो, एक खवळो काढलंय. तर आता चिकन बिकन खाऊन झाला, आता फिशिंग बघूया. पुढे जा संतू, जो आत मोबाईल आधी ठेवून गेलंस तर बरा झाला असता,
मगरी तिच्या आतमध्ये केला माहिती तिच्या काटावर सोडू लागता.
नाही तर मगरी आहेत. <laughs> हम्म टाकला ना संधून, बघूया आता काढता काय, बघूया कोण काढता. संधूचं गोळं पडलो पुढे आता, <laughs> एवढ्या जोरात नाही वाढायचा. तर हे बघा पाऊस येतो आणि जातो, ऊन आहे, एकच नंबर ऊन पडला आता खतरनाक.
तो लागू नये आला का तुला
हम्म खाली गेला ना तळा अक्की पकडता साधारण लगेच, होय ना. हम्म नाही जादू संपली की काय तुझी? कॅमेरा मी चालू केली की हिची जादू संपता याक तरी आहे.
तर इकडे बघताय भावेशने एक अजून एक खवळा काढलाय, मोठा आहे पण तो सगळ्यात मोठा असं वाटतं ना भावेश.
याच्या खालो खालो मग
हम्म, चांगली साईज आहे. कॅमेरा बंद केलाय ना की हो काढ काय नाही काय काढता.
नाही गेला नसता.
हम्म, चांगला हुक झालेला.
लागलाय.
अरे खरा तो काय नक्की
अरे दोन्ही तोंडाक लागला.
आता काढून दाखव भावेश, हवा मेल्या किती आहे. गंप्या काय झाला? हा कॅमेरा चालू केला ना आता एका मासूर लागणार आहे.
माशाक पडक.
हम्म, लागलो लागलो लागलो. अरे बाबा बेल्या बिग साईज काढता हो, ही खैना साईज येता. हा मोठी साईज निघाली ही पण, मस्त साईज आहे.
थांब रे.
काय ना आता जराशी फोडी खाल्ली तेवढी तुम्ही हडका खाल्लात ना रे.
चिकनचे तुम्ही हाडका खाल्लात, बोनलेस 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 खावचा होता आम्ही येलस. एक नंबर हा, एक नंबर आलो पीस.
या.
किती चांगलो काठी
हम्म हा माका वाटतं साईज वाढत वाढत पुढं पुढं जाऊन करू. तर ह्या मंडईने स्पॉट परत चेंज केला, अक्का धरान फिरवतात आज काय कळत नाही हा. मी सेटअप बनवलंय पण हवा आहे, हो सेटअप आज कामाचो नाही तरी पण बघतोय साधारण साधारण. या माणसाने माझा सेटअप ढापला ना. ए भावेश, या माणसाने माझा सेटअप ढापला ना, बघ या धोंडो मार. होय का गंप्या लागत नाही माहिती आहे का, माझो जीव आहे त्या सेटअपवर. <laughs>
देऊन टाक.
काढला ना गंप्यान, काढला ना खवळो, काढला ना गंप्यान, शाबास. एक मासो काढला ना गंप्यान, गुड.
मी याला तेवढीचा काढला.
ठेव
अरे किती टायमान अर्ध्या तासाने एक काढलंय हो तू.
पीठ दे, पीठ खाया
पीठ
नाही बघ
कोणाकडा.
कुठं आहे? तेवढूसच, मग बाकीचा पीठ कुठं गेला?
एवढूसाच नाही.
मित्रांनो आता जो सेटअप आहे माझ्याकडं पण जायत नाही वाऱ्यात ना. हा गेला लांब गेला, थांब आता काढते म्हणे काहीतरी लांबव सामकाच गेम आता आपल्या इकडं आला पण वडला नाही तुम्ही अजून. वडला काही वडला. आला रे आला रे आला रे, क्या गया ये. छोटी दांडकी आली बघा,
ह्यो बघा कसलो तलावातलो सगळ्यात big size big size
big size पडला बघ. लास्ट गोळा उरलाय पिठाचा, तो पण एकदम छोटासा, एकदाच लावायला. आता बघू ह्याच्यावर आलो मासो तर ठीक आहे, नाही तर काय घरी निघतच आहे. पीठ संपला आपण, पीठ संपला आमचा ना लवकर. पण काय म्हणतो येत की नाही लास्ट वर,
इथे काय किती लागले सांग.
इथं नाही काढलंय.
मग काय खरा नाही.
हा पडला पण पुढ्यातच लफडा झाला.
चलो चला मित्रांनो ना पीठच संपला. आता अजून गरवला असता, गंप्यांनी संधून वाट धरला मगाशीच. तर आम्ही होतो इथे भावेशाने. तर इकडे बघताय हे बघा एवढे मासे पकडले मस्तपैकी गरवून. हे मोठं मोठं पीस दिसतात ना सगळं भावेशानेच काढले माका वाटतं शोधून शोधून. हे बघा
वेगवेगळी जाता बघ है ना.
एक, तर ही ना जात मोठी होत नाही जास्त वाटतं मला वाटतं. तर ही बिग साईज, ह्याच्यात मोठे खवळे नसतात, हीच लास्ट साईज. हे बघा ही लास्ट साईज. दांडका असतात हे बघा, दांडका आणि खवळे. मळी वगैरे असतील पण मळी काय आपल्याला गरीत गरीला लागत नाही. मस्त भेटली. चला तर मित्रांनो बघितलात मासे पण पकडले मस्तपैकी, चिकन पण रोस्ट केला. अचानक भयानकमध्ये प्लॅन होता, ॲक्च्युली घरी कंटाळा आलेला, काम पण नव्हता काय, गंप्यान सुचवला आणि मासेमारी अक्षरशः. मग मी बोललो चला काहीतरी मस्तपैकी रेसिपी पण बनवूया. चला पटापट आता घरी जाऊया, पाऊस मध्ये मध्ये येता, पाऊस येऊच्या अगोदर घरी जाऊया. आडोसा नाही आहे, छत्री आहे एकच. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.